राज्यघटनेच्या प्रतिकृती भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची एका आंबेडकर जनसमुदाय आंदोलन करत होता त्या आंदोलनावरती आंदोलनकर्त्यावरती लाठीचार्ज करण्यात आला लोकशाहीच्या आणि सन्शील मार्गाने आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाला हताशी धरून तिथल्या भीमसैनिकांच्या आंदोलन खोटे गुन्हे दाखल करण्यात आले वास्तविक पार्थ आता भारतीय राज्यघटना ही कुठल्या एका जातीस किंवा एका धर्मासाठी नाही तर भारतीय राज्यघटनेचं रक्षण करणं आणि संरक्षण करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे असं असताना लोकशाहीच्या आणि सनाशीर मार्गानं आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत औरंगाबाद शहरामध्ये शांतता आणि परभणी शहरामध्ये शांतता आणि आणि ठेवण्यात ज्या भारतीय राज्यघटनेची विडंबना केली त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याकरता जे आमचं आंदोलन या ठिकाणी आहे त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आर एन टी मॅडम आल्या त्यांचे मी आभार मानतो आणि मंगळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब त्यांना देखील दे आमचा काय संशय आला आणि त्यांनी देखील गरजेपेक्षा दे आम्हाला जास्त बंदोबस्त दिला त्याबद्दल मी साहेबांचं देखील आभार व्यक्त करतो